नमस्कार. रागिणी कुठेतरी लपून बसलेली असते आणि आकाश आणि भूमी रागिणीला शोधत असतात. त्यावेळेला यशपाल स्वतःशीच बोलतो, ही रागिणी कुठे लपून बसले काय माहिती. आणि त्याने अभिजितला फोन केलेला असतो. यशपाल अभिजितला बोलतो, अभिजित सर, लवकरात लवकर रागिणी पटवर्धन कुठे आहे हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा अभिजित बोलतो, काही एक गरज नाही त्या रागिणी पटवर्धनला शोधायची, कारण ती रागिणी पटवर्धन कुठे आहे आणि कुठे नाही हे मला चांगलंच माहिती आहे. रागिणी पटवर्धन काय लायकीची आहे ना ती मला चांगलंच कळतं. तुला काळजी करायची गरज नाही. रागिणी पटवर्धन लवकरात लवकर उद्या घरी असेल आणि तिच्यासोबत मी सुद्धा. इकडे सकाळी सकाळी आपल्याला असं पाहायला मिळतं, भूमी आकाश घरी आलेले असतात. त्यावेळेला पौर्णिमा भूमीवरती धावून जाते आणि म्हणते, काय ग हे भूमी, कुठे आहेत आई? मला खरं खरं सांग, आईना जर का काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, पौर्णिमा शांत हो, उगाचच आकांड तांडव करू नकोस. पौर्णिमा, एक गोष्ट लक्षात ठेव, खरं सांगायचं तर रागिणी आत्या कुठे आहेत हे मला सुद्धा माहिती नाही. मी सुद्धा रागिणी आत्यांना शोधण्याचा प्रयत्न करतेय, पण त्या सापडतच नाहीत. कुठे शोधावं तेच मला कळत नाही. पण प्लीज तू जरा शांत बसशील का? कारण तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली. इकडे रागिणी खूपच चिडलेली असते आणि इकडे पौर्णिमा. रागिणी अगदी शांत बसलेली असते, कारण तिला बांधून ठेवलेलं असतं आणि तिच्या डोळ्यांना पट्टी लावलेली असते. अभिजित तिच्या समोर आलेला असतो आणि अभिजित स्वतःशीच म्हणतो, रागिणी पटवर्धन म्हणजे माझी आई, पण स्वतःच्याच मुलाचा जीव घ्यायला सुद्धा या बाईने मागे पुढे पाहिलं नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी या बाईला माफ करणार नाही म्हणजे नाही. या बाईला तिची योग्य ती लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. रागिणी पटवर्धन, तुझे दिवस भरले आणि तुला तर मी तुझी योग्य ती लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र अभिजितने तिच्या हाताची दोरी सोडलेली असते आणि तिला तो फरफटत फरफटत महाजनांच्या घरात येऊन जोरात ढकलतो. तेव्हा अभिजित समोर आलेला नसतो. त्यावेळेला आकाश रागिणीच्या डोळ्याला पाट बांधलेली पट्टी, तिचे हात बांधलेले असतात. तेवढ्यात राका भूमी मोठ्याने ओरडते, रागिणी आत्या तुम्ही? तेव्हा लगेच आकाश रागिणीच्या डोळ्यावरची पट्टी काढतो. भूमी रागिणीचे हात सोडते आणि मोठ्याने ओरडते, कोण आहे तिकडे? आणि आत्या तुमची ही अवस्था कोणी केली मला फक्त सांगा.
तेव्हा लगेच रागिणी बोलते, मला नाही ग माहिती, खरं तर काल रात्रीपासून मला बांधूनच ठेवलंय. कोण माझ्याशी असं का वागतंय तेच मला कळत नाही. पण आता खरंच खूप झालं, मला तर समजतच नाही नक्की काय खरं आणि काय खोटं ते. असं का कोण माझ्याशी वागतंय तेच मला कळत नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, तुम्ही कारस्थानं सुद्धा तशीच केली आहेत ना, म्हणून तर तुमच्याशी असं वागलं जातंय. पण तुम्हाला कोण सांगणार ना, कारण तुम्ही तर कारस्थानं करण्यात एक्सपर्ट आहात, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. मला तर तुमच्या वागण्याचा खूप त्रास येतोय, त्रास. खरं सांगायचं तर आता सुद्धा काहीतरी कट कारस्थानच असेल आणि म्हणूनच <coughs> तुम्ही असे इथे आलात. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी तुझा माझ्यावरती संशय आहे मला कळतोय, पण प्लीज तू माझ्यावरती संशय घेऊ नकोस. भूमी प्लीज, तू माझ्यावरती संशय घेतलास की मलाच भीती वाटते. भूमी प्लीज, माझ्यावरती संशय घ्यायची गरज नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो तुमच्यावरती संशय नको घेऊ, नाही घेत, पण खरं खरं सांगा तुम्ही हे सर्व का केलं? खरं सांगायचं तर तुम्हाला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच भूमी बोलते, असं बोलल्यावर रागिणी बोलते, अगं बाई मी नाही काही केलं, तू का माझ्यावरती सारखे सारखे आरोप करतेस? तेव्हा रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्यानं ओरडते, बस झालं, आता मला काही ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे रागिणी आत्यांना कुणीतरी घरात ढकललं, याचा अर्थ बाहेर कुणीतरी असणार. त्यावेळेला लगेच अभिजीतचा बाहेरून आवाज येतो, अगदी बरोबर बोललीस तू भूमी, काही चुकीचं नाही. आणि तो आवाज ऐकून सगळ्यांना थरकापच उडतो. पौर्णिमा मात्र खुश होते आणि बोलते, अभिजीत, अभिजीतचा आवाज आहे ना हा? तेवढ्यात अभिजीत समोर आलेला असतो आणि अभिजीतला बघून पौर्णिमा खूपच खुश होते. अभिजीतला बघून पौर्णिमा खुश झाल्यामुळे पौर्णिमा अभिजीतला जाऊन मिठी मारते. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, पौर्णिमा जरा धीर धर. त्यावेळेला लगेच पौर्णिमा बोलते, अभिजीत कुठे होता तुम्ही? अभिजीत तुम्ही जिवंत कसे काय मला सांगा ना. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, या बाईने तर मला मारण्याचा प्लॅन आखलाच होता, या बाईच्याच मुळे मी माझा जीव गमावला असतो, पण एका चांगल्या माणसाने माझा जीव वाचवला, त्याचेच खरे आभार मानायचे होते, पण या बाईला धडा शिकवायचा होता आणि या बाईला धडा शिकवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकतो, काही करू शकतो, एकेकाची लायकी दाखवू शकतो.
तेव्हा लगेच भूमी बोलते, म्हणजे तुम्हाला रागिणी आत्यानी मारण्याचा प्लॅन आखला होता? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, हो, या बाईने जेव्हा मी बिल्डिंग वरून पडलो तेव्हा या बाईने स्वतःच्या पदराने माझा गळा आवळला. मला तिने संपवण्याचा प्रयत्न केला, पण मी मात्र माझे श्वास रोखून ठेवले आणि मी माझा जीव वाचवला. खरं सांगायचं तर तिरडीवरून मी कसा तरी गायब झालोय, माझं मला माहिती. आता तर मला या गोष्टी पटतच नाही, पण काय करू, माझ्याच आईने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि मी मात्र अगदी मुद्दामून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी केल्या. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टींमध्ये मला यशपालने मदत केली, यशपालने मला सहकार्य केलं म्हणून तर हे सर्व झालं. आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मात्र भूमी बोलते, रागिणी आत्या किती खालच्या थराला गेलात तुम्ही. रागिणी आत्या प्लीज स्वतःला सावरा. अहो किती किती नीच वागलात तुम्ही, तुमच्या वागण्याची स्वतःला लाज आहे का? तेव्हा मात्र भूमी असं बोलताच रागिणी बोलते, अभिजीत का माझ्यावरती आरोप करतोस? अभिजीत बाळा आपलं आपला प्लॅन समजून घे ना. अभिजीत तू असं प्लीज विचार करू नकोस. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, गप्प बसा. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईशी मला बोलायचंच नाही. रागिणी पटवर्धन, मी तुला आयुष्यात कधीच माफ करणार नाही. तुला कायमचं संपवायचाच विचार आहे माझा, पण काय करणार, शेवटी नाईलाज होतोय आणि तुला माफ करावं लागतंय. पण मी मात्र तुला माफ करूच शकत नाही. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी तुला शेवटचं सांगतोय रागिणी पटवर्धन, तुझ्या स्वतःच्या तोंडाने स्वतःच्या पापाचा घडा वाच सगळ्यांसमोर. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजीत तू असं नाही करू शकत, प्लीज. अभिजीत तू स्वतःच्याच आईला जेलमध्ये पाठवणार आहेस का? तेव्हा अभिजीत बोलतो, आई? कोण आई? तू आई नाहीस तर तू कैदासी नाहीस, अगं राक्षसी नाहीस, राक्षसी. स्वतःच्याच लेकाला मारण्याचा प्रयत्न केलास आणि परत आता त्याच्याकडे भीक मागतेस. अगं आई म्हणून घ्यायची सुद्धा तुझी लायकी नाही. मला तर तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा नाही. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन, तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही मला. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि रागिणी अभिजितवर धावून जाणार. तेवढ्यात पौर्णिमा रागिणीचा हात मुरगळते आणि बोलते, लांब राहायचं, माझ्या नवऱ्याच्या जवळ सुद्धा यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अभिजित रागिणीला पोलिसांच्या ताब्यात देईल की माफ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.